नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Solapur Lok Sabha मतदारसंघात मतदान झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने जाहीर केलेली आकडेवारी आणि दुसऱ्या दिवशी जाहीर केलेल्या मतांच्या आकडेवारीत चौतीस हजार नऊशे शहाऐंशी मतांचा फरक आहे. हा फरक स्पष्ट करण्याची मागणी काँग्रेसचे निवडणूक प्रमुख प्रकाश यलगुलवार यांनी शुक्रवारी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे आमदार राम सातपुते यांच्यात लढत झाली. सात मे रोजी चुरशीचे मतदान झाले. यलगुलवार म्हणाले, सर्व मतदान केंद्रावरील मतदान प्रक्रिया सायंकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान पूर्ण झाली. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रात्री सात वाजता छप्पन पॉईंट चौसष्ट टक्के मतदान झाल्याची आकडेवारी जाहीर केली. ही आकडेवारी विधानसभा निहाय होती. मतदान झाल्याच्या दुसऱ्या दिवशी नवी आकडेवारी जाहीर केली. यात एकोणसाठ पॉईंट एकोणीस टक्के मतदान झाल्याचा दावा केला. नव्या आकडेवारीनुसार चौतीस हजार नऊशे शहाऐंशी मतदान वाढले आहे. ही तफावत संशयास्पद वाटते. यावर खुलासा व्हावा म्हणून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना या नेत्यांनी दिले पत्र. काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश हसापुरे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, तिरुपती परिकपंडला यांनी शुक्रवारी जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या कार्यालयाकडे पत्र दिले. प्रशासनाने सात मे रोजी सायंकाळी सात वाजून पाच मिनिटांनी एक आकडेवारी जाहीर केली आणि या आकडेवारीनुसार मतदारसंघात अकरा लाख सहासष्ट हजार सहाशे मतदान झाले होते. दुसऱ्या दिवशी आठ मे रोजी सायंकाळी चार पॉईंट पंचेचाळीस वाजता नवीन आकडेवारी जाहीर केली. बारा लाख एक हजार पाचशे शहाऐंशी मतदान झाले. कोणत्या बूथवर आकडेवारी वाढली याची माहिती या पत्रात करण्यात आली आहे.